नमस्कार विद्यार्थ्यांनो, पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया यातील भाग तीन मध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या बघणार आहोत. याच्या पाठीमागचे दोन भाग एक आणि भाग दोन पूर्ण संख्यातील चार क्रिया मूलभूत क्रिया आणि त्याच्यावरची एक्झाम्पल्स हे दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तुम्ही ते पहिल्यांदा बघा आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये लिंक लागेल. चला बघूया आपण. तर पहिल्यांदा बघूया कसोट्या म्हणजे नेमकं काय. तर कसोट्या नेमकं काय आहे की बाबा कोणत्या संख्येला भाग जातोय का नाही बघण्यासाठी तुम्हाला ते भागाकार करून बघायची गरज नाही. तर तुम्ही इथं दोनशे पन्नास ला पाच न भाग जातोय का नाही बघायची गरज नाही, किंवा दहा न भाग जातोय का नाही, किंवा दोन न भाग जातोय का नाही हे बघायचं गरज नाही. भागाकार करून बघणार काय तुम्ही, म्हणजे आता मी जर दहा याला भागायचं तर काय करणार, तर मग दहाचा पाढा इथं म्हणणार बे दोन दहा दोन्ही वीस इथं येणार, वजा करायच्या म्हणून पाच येणार तर शून्य येणार, मग परत शून्य इथं आलं दहा पंचे पन्नास, मग आता बाकी शून्य आले की आपण म्हणतो याला भाग गेला. मग प्रत्येक वेळी तो त्याचा भाग जातोय की नाही किंवा त्याचा विभाजक आहे की नाही हे बघण्यासाठी जर भाग पूर्ण केला तर त्याला आपण काय म्हणतो, ह्या दहा विभाजक आहे म्हणतो. कुणाचा विभाजक आहे तर अडीचशेचा विभाजक आहे असं म्हटलं जाईल. हा विभाजक आहे म्हणजे ज्यावेळी बाकी आपली शून्य येते त्यावेळी भाग जातो, पूर्ण भाग जातो असं आपण म्हणतो, पूर्ण भाग जातो, भाग जातो असं म्हणतो. मग हे बघत असताना आपल्याला प्रत्येक वेळी भागाकार करून बघायची गरज नाही. त्यासाठी आपण काय करतो, कसोट्या किंवा टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी आपण वापर करतो आणि ह्याचा वापर करून आपण लसावी मसावी काढताना त्याला उपयोग होतो किंवा इतर भागाकार करताना पण याचा उपयोग होतो. भाग जातो की नाही लगेच आपल्याला कळू शकतो. मग त्या कसोट्या कुठल्या आहेत त्या आपण आज बघणार आहे. तर विभाज्य आणि अविभाज्य असं एक दोन संख्या, कोणती संख्या असेल तर एक विभाज्य त्या संख्येने होईल का नाही. आता आपण एक्झाम्पल घेतलं अडीचशे घेतलं तर या अडीचशेला तिथे दहा भाग जातोय का, तर जातोय आपण बघितलं. तर ही अडीचशे ही संख्या दहासाठी काय असेल, विभाज्य आहे.
हे विभाज्य म्हणजे त्याचा भाग सारखे करता येतात, भाग करता येतात. म्हणजे की माझ्याकडे एक बिस्किट आहे आणि ते जर दोघा जणांना वापरायचं असेल तर एक एक मी वाटू शकतो का? तर नाही वाटू शकत, मी त्याला अर्धा अर्ध करावं लागेल, त्यावेळी ते इक्वल भाग होईल. तर एकच आहे, एकट्याला दिलं तर एक तर ते भाग आपण एकट्याला दिलं तर दुसरा रिकामा राहील किंवा दुसऱ्याला दिलं तर पहिला आहे त्याला काही मिळणार नाही. मग याचा अर्थ काय, त्याचा भाग जर आपण इक्वल करू शकत असेल म्हणजे त्याच्यामध्ये बाकी आपल्याला शून्य यायला पाहिजे, भाग इक्वल व्हायला पाहिजे, म्हणजे पूर्णांकामध्ये भाग व्हायला पाहिजे सगळे, तर त्याला आपण म्हणतो विभाज्य आहे संख्या असं म्हणतो, नाहीतर अविभाज्य म्हणतो. तर समजा आता आपण ह्याला काय केलं, या अडीचशेला जर आठनं आपण भागलं तर काय होते बघा. तर इथं पहिला दोन उतरून घेतला, लहान पडते, पुढचा एक अंक येणार पाच म्हणजे पंचवीस झालं, पंचवीस आठच्या पाड्यात आहे का आपण बघणार तर नाही आहे, आठ त्रिक चोवीस येते, तर ह्याच्यामध्ये आपण चोवीस टाकू, यातनं वजा करा तर किती एक राहिली तर शून्य, पुढचा अंक उतरून घेतला दहा होईल, आठच्या पाड्यात दहा नाही म्हणजे आठ एके आठ आपण घेऊ शकतो, यातनं वजा करा किती येणार बघा दोन. म्हणजे याचा अर्थ काय झाला बघा, हा बाकी आपला आला, बाकी किती आली आपली दोन आली, आणि इथं भागाकार आपला किती आला बघा याच्यामध्ये एकतीस आलेला आहे. तर बाकी काहीतरी आले शिल्लक राहिले, याच्यामध्ये पुढं आपण भागाकार करत गेलो तर पॉईंटमध्ये उत्तर, पॉईंटमध्ये उत्तर आलं तर त्याला म्हणायचं अविभाज्य. हे पॉईंट आपण काय म्हणणार अविभाज्य. बाकी काहीतरी शिल्लक राहत असेल तर त्या संख्येला आपण अविभाज्य संख्या म्हणतो आणि याला विभाज्य असं म्हणतो. तर आपण याच्या अगोदर ऐकलं असेल तर मूळ संख्या अविभाज्य आहे, तीन सात असेल, पाच असेल किंवा आपण अकरा घेतलं, तेरा घेतलं, तर ह्या संख्या त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही संख्येनं विभाज्य नाही आहे, म्हणजे अविभाज्य आहे. अविभाज्य म्हणजे त्याला परफेक्टली भाग जाणार नाही किंवा पूर्णतः भाग जाणार नाही, पूर्णतः भाग जात नाही, त्याला म्हणायचं अविभाज्य असं म्हटलं जातं. आणि ज्याला पूर्ण भाग जातो आणि बाकी काय येत्या शून्य येत्या, बाकी काय येत्या बघा शून्य येत्या, आणि त्याला म्हणतो विभाज्य असं म्हणतो. हे तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण पहिल्यांदा आता कसोट्यामधली पहिली कसोटी बघूया, दोनची कसोटी. तर इथे दोनच्या कसोटीबद्दल काय दिलं आहे, कोणत्याही समसंख्येस दोन न भागतो. तर समसंख्या कशा ओळखायचं, तर समसंख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात. जर समसंख्येच्या संख्ये शेवटी आपण कसं ओळखतो समसंख्या, शून्य, दोन, चार, सहा अंक शेवटी असतील तर त्याला सम म्हणतो. मग जगातली कोणतीही समसंख्या घ्या, त्या संख्येला कशाने भाग जाणार, दोन न भाग जाणारच. एक्झाम्पल घ्या, वीस घ्या, वीसला भाग जातोय की नाही बघा, दोन न येतंय, दोनच्या पाट्यात दहा नंबरला वीस आहे म्हणजे भाग जाणार. तुम्ही आता याच्यात वगैरे घ्या पाचशे सव्वीस घ्या, ह्याला पण भाग बघा, दोन न भागून बघा, बे दोन्ही चार, इथं एक राहील, इथं बघा दोन, बे सक्क बारा, इथं शून्य येईल, परत पुढचा अंक या सहा, बे त्रिक सहा, तर बघा बाकी शून्य आली, बाकी शून्य आली म्हणजे भाग जातो. हे कोणत्याही समसंख्येला दोन्ही भाग जातो किंवा अंकाच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक येतात, त्या संख्येला दोन्ही भाग जातो.
पुढची कसोटी बघूया, चारची कसोटी. आता इथं बघा चारच्या कसोटीमध्ये काय करायचं आहे, समजा ना तीनशे चोवीस आहे, त्याला भाग जातो की नाही. शेवटचे दोन अंक बघायचे, शेवटच्या दोन अंकांनी तयार होणारी संख्या. इथं बघा ज्या संख्येच्या अनुक्रमे दशक आणि शत एकक, हा झाला दशकचा भाग झाला, हा झाला एकक. दशक आणि एकक ह्यांच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येस जर चारने भाग जात असेल तर ह्या चोवीसला चारने भाग जातोय का नाही बघा, चोवीस चारच्या पाड्यामध्ये आहे, चारने भाग जातोय, चोवीस चार सक्क चोवीस, म्हणजे याचा अर्थ ह्या पूर्ण संख्येला पण कशाने भाग जाणार, चारने भाग जाणार. शेवटच्या दोन अंकांना जर चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. ही चारची कसोटी आहे. म्हणजे आता आपण तीनशे चोवीसला भाग जातोय की नाही बघितलं तर बघा, तर चार तर तीन घेतलं तर लहान होते, चार आठ बत्तीस, म्हणजे तर आठचा भाग लागेल, तर बत्तीस यातनं वजा करा शून्य, चार एके चार, म्हणजे पूर्ण भाग गेला बघा. म्हणजे शेवटी इथं आपण बघितलं तर फक्त दोन संख्येला भाग जातो शेवटच्या, पूर्ण संख्येला पण भाग बघितलं तर जातोय. त्यावर तुम्हाला प्रत्येक वेळी इथं भाग करून बघायची गरज नाही. शेवटच्या दोन अंकाला जर भाग जात असेल तर चारने त्या पूर्ण संख्येला भाग जाणार. किंवा शेवटी जर दोन शून्य असतील तर, म्हणजे आता मी शंभर घेतलं, ह्या शंभरच्या शेवटी दोन शून्य आहेत तर त्याला पण चारनं भाग जाणार. इथं घेतलं मी अठ्ठावीसशे घेतलं तर अठ्ठावीसशे शेवटी काय बघा, शेवटी दोन शून्य आहेत, त्या संख्येला पण भाग चारनं जातो. चला नेक्स्ट कसोटी बघूया, आठची कसोटी. तर आठच्या कसोटीमध्ये आपल्याला शेवटचे तीन अंक घ्यायचे, म्हणजे कुठल्या कुठल्या जायचं, शतक, दशक, एकक. ह्या स्थानच्या अंकांचे स्थान न बदलता मिळणाऱ्या अंकास किंवा संख्येस आठने भाग निश्चित भाग जात असेल तर त्या संख्येस आठने भाग जातो. किंवा शेवटी शतक, दशक, एकक तीन शून्य असतील तर तरीसुद्धा तीन शून्य जरी असतील तरीसुद्धा त्या आठने त्याला भाग जातो. तर एक्झाम्पल आपण जर घेतलं की मी इथं घेतलं एट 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 तर एकवीस काय पण लिहिलं तर चालतंय. तर शेवटचे तीन अंक कुठले कुठले आहेत बघा, हे हे एकक झाला, हा दशक झाला, हा शतक झाला. म्हणजे आठशे अठ्ठ्याऐंशी ला जर शेवटच्या तीन अंकाला आठ न भाग जात असेल तर आठ एके आठ बघा भाग जाणार शून्य, परत बघा आठ एके आठ, आठ शून्य, परत आठ एके आठ, आठ म्हणजे काय झालं बघा शून्य. म्हणजे आठशे एक्क्याऐंशी किंवा आठशे अठ्ठ्याऐंशीला आठने पूर्ण भाग जातो, तर ह्या पूर्ण संख्येला पण कशाने एकवीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशीला पण कशाने भाग जाणार, आठने भाग जाणार. ही आठशे कसोटी आहे. किंवा समजा मी एकवीस हजार लिहिलो तर ह्या शेवटी जर तीन शून्य असतील तरी सुद्धा ह्या पूर्ण संख्येला भाग आठने जातो. ही आहे तुमची आठची कसोटी. तुम्हाला भागाकार करायची गरज नाही आहे. आठ हा विभाजक आहे बघा, शेवटच्या तीन संख्येला भाग जात असेल आठनं किंवा शेवटी तीन शून्य असतील तर त्याला आपण आठनं पूर्ण भाग जातो. चला पुढची कसोटी बघूया, तीनची कसोटी. तर तीनच्या कसोटीमध्ये काय करायचं, संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येस तीन विशेष भाग जातो. आता हे दिलेले उदाहरण दिले, हे अंक आहेत. ह्या तेरा हजार आठशे चोवीस मध्ये कोण कोण अंक आहे, एक आहे, तीन आहे, परत काय बघा आठ आहे, परत काय बघा दोन आहे, परत काय बघा चार आहे. ह्या सगळ्यांची बेरीज करा, एक आणि तीन चार, चार अधिक आठ बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि चार अठरा. झालं बघा चार आणि आठ बारा, बारा आणि दोन चौदा आणि चौदा आणि चार अठरा. आता अठरा तीनच्या पाड्यात आहे की नाही बघा, अठराला तीन भाग जातोय का, जातोय, सहा उत्तर येते. याचा अर्थ ह्या पूर्ण संख्येला पण तीन भाग जाणार. जर अंकांची बेरीज तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येस तीन भाग जातो. अंकांची बेरीज फक्त करायची, त्याला तीन भाग जात असेल तर तीन न पूर्ण संख्येला भाग जाणार. या बघूया पुढची कसोटी, सहाची कसोटी. तर सहाच्या कसोटीमध्ये तुम्हाला दोन गोष्टी बघायच्या आहेत. याच्यामध्ये तीनने ज्या संख्येस भाग जातो प्लस ती संख्या जर सम असेल तर त्याला सहाने पण भाग जातो. म्हणजे याचा अर्थ सम आहे, याचा अर्थ दोन भाग जातो आणि तीन. जर ज्या संख्येस दोन आणि तीन या दोन्ही संख्येने भाग जातो त्या संख्येस कशात भाग जाणार, सहाने भाग जाणार. आता इथं बघा पाचशे चौतीस आहे, तर पाचशे चौतीसच्या अंकांची बेरीज करा, पाच अधिक तीन अधिक चार किती होते बघा, पाच आणि तीन आठ आणि चार बारा, बारा तीन भाग जातो जातो. आणि ही समसंख्या आहे का, आहे. म्हणजे समसंख्या म्हणजे शेवटी जर चार असेल, शून्य असेल, दोन असेल, सहा असेल, आठ असेल तर त्या संख्येला समसंख्या म्हणतो. म्हणजे जास्त अर्थ ह्या दोन पण भाग जातोय आणि तीनने पण भाग जातोय, मग दोघांनी भाग जातोय म्हणून ह्याला कशाने भाग जाणार, सहाने भाग जाणार. ही सहाची कसोटी. आता बघून बघूया सहाने भाग जातोय की नाही. ठीक आहे, आता बघा त्रेपन्न आहे, त्रेपन्नच्या जवळ सहाच्या पाटील संख्या आहे सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस, आठचा भाग जाईल, इथं अठ्ठेचाळीस न वजा केला तर काय येईल बघा पाच येईल. पुढचा अंक आहे चार, चोपन्न, सहा नव्हे चोपन्न आलं. बाकी किती आले आपले बघा शून्य. याचा अर्थ काय आला की या ज्या संख्येला दोन आणि तीन भाग जातो त्याला सहाने पण भाग जातो. चला पुढची कसोटी बघा, नऊची कसोटी. आता ही नऊची कसोटी तीनच्या कसोटी सारखी आहे, तीनच्या कसोटी सारखी आहे. मग तीनची कसोटी काय होते बघा, तर अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे. इथं काय येणार, नऊच्या कसोटीमध्ये अंकांची बेरीज नऊच्या पटीत पाहिजे, तर त्या संख्येला नऊ भाग होतो. तर हे दिलेलं एक्झाम्पल घेऊया, एक अधिक तीन अधिक आठ अधिक दोन अधिक चार करा. बघा तीन आणि एक चार, चार आणि आठ किती येणार बारा, बारा अधिक दोन चौदा, चौदा आणि दोन चौदा आणि चार अठरा, अठरा अठरा नऊच्या पाड्यात आहे की नाही बघा, काय नऊ दोन्ही अठरा, म्हणजे काय होणार, ह्या पूर्ण संख्येस नऊ भाग जाणार. जर अंकांची बेरीज नऊच्या पटीत असेल तर नऊ भाग होणार, अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत असेल तर तीनने भाग जातो. असं सगळं एकदम सिंपल आहे याच्यामध्ये ह्या नऊची कसोटी. चला पुढची कसोटी बघूया, अठराची कसोटी. आता इथं बघा ज्या संख्येस समसंख्येस नऊने भाग जातो त्या संख्येस अठराने भाग जातो.
तर आता इथं बघा नऊ, इथं बघा एक्झाम्पल घेतले सात अधिक नऊ अधिक दोन किती होणार बघा अठरा होते. अठरा म्हणजे याचा अर्थ ह्याला नऊ न भाग जातो. आता याला बघा ही समसंख्या आहे की नाही बघा, शेवटी दोन आहे म्हणजे समसंख्या आहे. म्हणजे ज्या समसंख्यास नऊने भाग जातो त्या संख्येस कितीने भाग जातो, अठराने भाग जातो. सरळ सिंपल आहे. तर एक्झाम्पल आपण घेऊया सातशे बहात्तर. सातशे बहात्तरला बघा ह्याला भाग जातो का बघा सात आणि तीन दहा आणि दोन बारा, नऊ न भाग जात नाहीये म्हणजे याचा अर्थ ह्याला अठराने भाग जात नसणार. सरळ सिंपल आहे. चला पुढची कसोटी बघा. तर पाचची कसोटी. तर पाचच्या कसोटीमध्ये बघा संख्येच्या एकक स्थानी काय पाहिजे, शून्य आणि पाच पाहिजे. तर त्या संख्येस कशाने भाग जातो, पाचने भाग जातो. तुम्ही पाचचा पाढा लिहून घ्या, पाच की पाच, पाच दोन दहा, पंधरा, वीस. तर बघितलं तर पाच शून्य पाच शून्य पाच येते. म्हणजे ज्या संख्येच्या शेवटी शून्य आणि पाच असतं त्या संख्येला कशाला भाग जातो, पाचने भाग जातो. मग आता बघा सत्तीसशे पंच्याऐंशी शेवटी काय पाच आहे, म्हणजे याचा अर्थ याला पाचने भाग जाणार. किंवा सातशे वीस घ्या, त्याला पण शेवटी शून्य आहे, शेवटी शून्य आहे किंवा पाच आहे तर त्याला भाग जाणार, पाचने भाग. तर दहाची कसोटी. तर दहाच्या कसोटीमध्ये फक्त काय शेवटी एक एक स्थानी काय पाहिजे, शून्य पाहिजे, त्या संख्येस पाचनं दहाने भाग जाणार. तर पाचशे तीस एक्झाम्पल घ्या, शेवटी काय बघा शून्य, याचा अर्थ काय होणार, याला दहानं भाग जाणार. समजा मी बावीसशे घेतलो, याला पण काय होणार बघा शेवटी एक शून्य, म्हणजे याचा अर्थ दहानं भाग जाणार. चल पुढची कसोटी अकराची कसोटी. आता अकराच्या कसोटीमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, सम स्थानाच्या अंकांची बेरीज करायची आहे आणि विषम स्थानाच्या अंकांची बेरीज करायची आहे. आणि यातला फरक म्हणजे त्यातला फरक म्हणजे काय करायचं, त्याच्यामधला वजाबाकी करायची. समस्थानाच्या अंकांची बेरीज करा, विषम स्थानाच्या अंकांची बेरीज करा आणि त्याच्यातला फरक जर काय आलं बघा शून्य किंवा अकराच्या पट्टीमध्ये आला बघा किंवा अकराने भाग जायला पाहिजे तर त्या संख्येस अकराने भाग जातो. ही जर संख्या आपण घेतली तर ह्याचं नंबरिंग करा समस्थान, म्हणजे इथं एक नंबर घ्या, हे दोन झालं, इथं तीन झालं, इथं चार घ्या आणि इथं पाच. तर खाली अंक लिहिले ते सगळे विषम आहेत, वर लिहिले ते सगळे सम आहेत. मग आता ह्या अंकाच्या समोर ह्या तुम्ही काय करताय बेरीज ह्या एक तीन पाच करताय, तसं करायचं नाही. त्या अंकासमोरचा अंक कोण आहे, इथं पाच, इथं कोण आहे बघा एक आणि इथं पाच. बघा पाच आणि एक सहा, सहा आणि पाच अकरा आले का बघा. इथं खाली लिहिलं बघा विषम स्थानाच्या अंकांची बेरीज पाच एक पाच आणि एक सहा, सहा आणि पाच अकरा आलं. हे झालं तुमच्या विषम स्थान. आणि वर नंबरिंग दिलं तर बघा दोनच्या समोर कोण आहे दोन आणि चारच्या समोर नऊ आहे, नऊ आणि चार, नऊ आणि दोन किती येते बघा अकरा आलं का बघा अकरा. बघा हे अकरा सम आणि विषम स्थानाच्या अंकांची वजाबाकी, वजाबाकी शून्य किंवा काय यायला पाहिजे अकराच्या पट्टीमध्ये अकरा येऊन दे किंवा बावीस येऊन दे, तेहतीस येऊन दे, असं जर अकराच्या पट्टीमध्ये आले तर त्या संख्येस कशाने भाग जातो, अकराने भाग जातो. अकराच्या कसोटीवर भरपूर वेळा क्वेश्चन विचारलेले आहेत. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया.
सदुसष्ट असं घेऊया. आता ह्याला बघा, इथं नंबरिंग द्यायला सुरुवात करा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सात. बघा हे खाली अंकले ते सगळे ऑड प्लेसेस आहेत, म्हणजे विषम संख्या, विषम स्थान. हे वरचे आहेत ते समस्थान. विषम स्थानाचे अंक कुठले कुठले बघा, सात, सात आणि दोन किती येते नऊ, नऊ आणि पाच किती येणार चौदा, हे चौदा. तर समस्थानी कोण कोण आहे बघा, सहा, सहा आणि सात तेरा, तेरा आणि दोन किती येते बघा पंधरा. बघा सात आणि सात तेरा आणि दोन पंधरा. मग ह्याच्यातून वजाबाकी केलं तर किती येते एक येते. एक आलं, एक अकराच्या पाड्यात एक आहे का नाही, शून्य आला असतं तर भाग गेला असता, पण भाग जाणार नाही, त्याला भाग जाणार नाही, हे एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्या सर्व कसोट्या संपलेल्या आहेत. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. बघूया, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.